मृदा आणि जलसंधारण मंत्री संजय राठोड यांच्या खात्यात अनियमितता झाल्याचा आरोप करण्यात आलाय. याबाबत संजय राठोड यांची प्रतिक्रिया जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न केला, मात्र राठोड यांनी प्रतिक्रिया देणं टाळलंय. चंद्रपुरातल्या एका लग्न सोहळ्याला संजय राठोडांनी उपस्थिती लावली होती. या दरम्यान त्यांना खात्यातल्या अनियमिततेसंदर्भात त्यांच्या संदर्भातल्या आरोपांवर प्रतिक्रिया विचारली तर लग्नाच्या ठिकाणी तरी सोडा असं बोलून राठोडांनी हात जोडलेत. राठोड यांच्या खात्यात पैसे घेऊन अधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात आल्याचा आरोप भाजपा आमदार संदीप जोशी यांनी केलाय. संदीप जोशींची याबाबतची तक्रार devendra fadnavis आंकडे करण्यात आली आहे.
अरे लग्नात तर सोडा रे बाबा, अरे लग्नात तर सोडा रे बाबा, अरे लग्नात तर सोडा रे बाबा.
तर या संदर्भात संजय राठोडांवर नेमके काय आरोप झालेत ते आपण बघतोय.
मृदा आणि जलसंधारण खात्यातील अधिकाऱ्यांच्या बदली आणि पदोन्नतीनं नियुक्त्या 30 मे 2025 रोजी करण्यात आल्या. अमरावती, छत्रपती संभाजीनगर, कोकण, नागपूर, नाशिक आणि पुणे विभागात जलसंधारण अधिकारी, स्थापत्य गट अ, सहाय्यक जिल्हा जलसंधारण अधिकारी, उपविभागीय जलसंधारण या पदांवर कार्यरत अधिकाऱ्यांच्या बदल्या करताना नियमांना फाटा देण्यात आल्याचा आरोप करण्यात आलाय. विदर्भातील काही अधिकाऱ्यांना मुदतवाढ देण्यात आल्याचा देखील आरोप करण्यात आलाय. तर मर्जी सांभाळणाऱ्या काही अधिकाऱ्यांना त्यांच्या मागणीनुसार त्याच जागेवर मुदतवाढ दिल्याचाही आरोप आहे.